शुभ वार्ता, सोलापूर मुंबई विमानसेवेचे तिकीट बुकिंग सुरू.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सुरू होत आहे. स्टार एअर या कंपनीकडून ही विमानसेवा पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार असून त्याचे तिकीट बुकिंग आजपासून सुरू झाले असल्याची माहिती विश्वराज एव्हिएशनचे विश्वराज चाकोते यांनी दिली. आठवड्यातून चार दिवस ही विमानसेवा असणार आहे. स्टार एअरच्या माध्यमातून आता पंधरा ऑक्टोबरपासून आठवड्यातील चार दिवस मुंबई सोलापूर बेंगलोर तसेच बेंगलोर सोलापूर मुंबई अशी कनेक्टिंग फ्लाईट दिली जाणार आहे.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.